नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या चॅनलला नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे, व्हेज फ्राईड राईस. तर चला तर आपण साहित्य बघूया. तर आपण फ्राईड राईससाठी लागणारं साहित्य बघूया. आपण हा शिजवून घेतलेला नव्वद टक्के राईस आहे, पावभाजी मसाला, लाल तिखट, मॅगी मसाला घेतलेला आहे, बॉईल केलेले फ्लॉवर आहे, कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, टमॅटो, मिरची, लस लसूण इकडं बारीक चॉप करून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेली च कोथिंबीर आहे आणि कांदा. तर चला तर आपण कढई तापत ठेवूया. चला मैत्रिणींनो, आपण कढई गॅसवर कढई ठेवूया. मी एकाच माणसासाठी फ्राईड राईस बनवत आहे, त्यामुळे मी थोडंसं सामान घेतलेलं आहे. तुम्ही जास्त तुम्ही जर जास्त बनवणार असाल तर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही सामान घेऊ शकता. आपली कढई गरम झालेली आहे, तर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी टाकूया. मोहरीला चांगलं तडतडून द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण टाकणार आहे अगोदर. मोहरी चांगली तडतडली आहे आपली. आता आपण थो मिरची टाकून घेऊया, लसूण पण टाकूया. लसूण आणि मिरची चांगलं परतून घ्यायचंय. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. हे चांगलं परतून झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. लसूण आणि मिरची लाल झाल्यानंतर त्याच्यात आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. आणि चांगला कांदा परतल्यानंतर त्यात टमॅटो टाकायचा. थोडंसं मीठ टाकू की लवकर कांदा परतण्यासाठी. एकदा मीठ टाकल्यानंतर परत नाही टाकायचं. ऑलरेडी थोडंसं आपण भाताला पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं थोडंसं टाकणार आहे, फक्त थोडंसं चव येण्यासाठी. मीठ टाकून झाले, आता आपण परतून घेऊ.
कांदा चांगला परतलाय, आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पूर्ण परतून झालेला आहे. कांदा टोमॅटो आपण ज्या काही व्हेजेस चिरल्या होत्या आणि फ्लावर बॉईल करून घेतल्या होता ते आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये. हा राईस इतका मस्त लागतो ना की म्हणजे पुलावसारखाच लागतो. आणि पावभाजी मसाला ह्याच्यासाठी टाकायचा की थोडीशी तवा पुलावसारखी टेस्ट येते ह्याच्या ह्या राईसला, शेजवान राईसला. हे आपण कोथिंबीर, बॉईल केलेले फ्लावर्स आणि कोबी परतून घेऊ. आता आपण जे काही भाज्या टाकल्या होत्या ते परतून झालेलं आहे. मस्त असं लालसर थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण थोडेसे मसाले टाकू. पहिल्यांदा आपण हळद टाकू, थोडीशी किंचित हळद टाकायची, थोडीशी टेस्ट यासाठी गरम मसाला टाकायचा आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जर स्पायसी पाहिजे असेल तर जास्त टाकू शकता, मी जास्त तिखट नाही करणार आहे. थोडंसं नॉर्मल मॅगी मसाला, थोडंसं पावभाजी मसाला. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये बरेच जण शेजवान चटणी वगैरे सॉसेस टाकतात, पण मी मला नाही आवडत, त्याच्यामुळे मी सिम्पल शेजवान राईस केलेला आहे. हा आपण चार वाजताच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळी सकाळी नाही पण संध्याकाळी चार वाजता आपल्याला छोटीशी भूक लागते त्यावेळेस आपण खाऊ शकतो. ह्याच्यामध्ये अजून तुम्ही भरपूर व्हेजेस टाकू शकता, गाजर, फ्लावर वगैरे, कोबी जास्त क्वांटिटीमध्ये टाकू शकता. मी एकाच व्यक्तीसाठी केल्यामुळं मी थोडंसं टाकलं ह्याच्यामध्ये, तुम्ही जास्त टाकू शकता.
हे मस्त परतून झालेलं, थोडंसं आपण एक वाफ येऊन देऊया ह्याला. चांगलं परतल्यानंतर ह्याच्यावरती आपण कोथिंबीर चिरून टाकणार आहे. आपला शेजवान राईस रेडी झालेला आहे. आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं परतून घेऊया. बघा किती मस्त आणि किती क मस्त कलर आला आहे आणि किती कडक झाला आहे शेजवान राईस. चला तर मैत्रिणींनो, आपली रेसिपी रेडी झालेली आहे शेजवान राईसची. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाई लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.